खरं तर आहे ना, आज सासू सुनांची भांडणं होता होता राहिली का ते पण सांगते. नमस्कार, mejwani jevnachi यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं नेमकं काय, पितृ पंधरवडा चालू आहे आणि पितृ पंधरवड्यामध्ये आपण अगदी वेगवेगळ्या पदार्थ पितृ पंधरवड्यामध्ये करत असतो नैवेद्यासाठी. आणि त्यांनी मला सांगितलं की चण्याची डाळ भिजत घाल, कारण सासूबाईंची जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे बनवण्याची आणि माझी थोडीशी वेगळी आहे. तर म्हटलं डाळ घालायला तर मी विसरूनच गेले आणि बेसन बघितलं तर बेसनसुद्धा शिल्लक नव्हतं, कारण 10 दिवसाचे जे गणपती होते त्यामध्ये ऑर्डर भरपूर होत्या आणि सगळ्या लाडवाच्या ऑर्डर होत्या, त्याच्यामुळं बेसनसुद्धा शिल्लक राहिलं नव्हतं आणि आणायचंसुद्धा माझ्या लक्षात नव्हतं. तर त्यांनी तर मला पानं आणून दिली होती, मग काय पटकन घेतली कट करायला, देठाचा पोर्शन काढून घेतला आणि आपण जसं शिरा बिरा काढून घेतो का नाही, अगदी तशाच सगळ्या शिरा बिरा काढून घेतल्या. शिरा काढल्यामुळं काय होतात ना की ज्यावेळेस आपण वडी खातो त्याची शीर दाताखाली येत नाही, असं तरी त्यांचं मत होतं. तर म्हटलं ठीक आहे. आता इथं बघा मी काय केलं, एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि ही पानं आहेत ना चांगली खळाखळा अशी धुवून घेतली. आणि खळाखळा धुतल्यामुळं काय झालं ना, या पानांमध्ये थोडासा बघा चिकाचा अंश असतो तो सुद्धा निघून जातो. आणि पानं ज्यावेळेला आपण याची वडी बनवतो तर घशामध्ये थोडंसं खाजल्यासारखं होतं, तर चीक सगळा निघाला ना की जो पानांचा खाजरेपणा असतो ना तो सगळा निघून जातो. आता मला त्यांनी आहे ना मिक्सरचं भांडं घ्यायला लावलं आणि इथं एका साईडला ना डाळी काढून घेतल्या होत्या. तर मी म्हटलं डाळी घालून कसं आपण आळूची वडी बनवायची, तर मला म्हटलं मी सांगते तसं कर, आता तुझी चूक आहे म्हटल्यावर काय करणार. तर म्हटलं ठीक आहे. मग मी पण काय केलं, मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये मुगाची डाळ घातली, लाल मसूर घातला आणि 2 ते 3 चमचे बघा उडदाची डाळ घातली, पांढरी उडदाची डाळ, आणि अगदी बारीकसर आहे ना अशी वाटून घेतली. आणि खरं सांगते, आयत्या वेळेला जर आहे ना बेसन उपलब्ध नसेल ना तर तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त खुसखुशीत झाल्या बरं का त्यांच्या पद्धतीच्या या वड्या. आणि या अगोदर मी कधीही ना बेसन पीठ न घालता कधी वडी बनवली नव्हती, पण त्यांची ही पद्धत मला खूपच आवडली, कारण ही वडी आहे ना चवीला तर खूप भारी झाली. आणि ही वडी बनवत असताना काय झालं, माझ्याकडं चिंचगुळाचं पाणीसुद्धा नव्हतं. तर मला म्हटलं आता चिंचगुळाचं पाणी नसेल तर नसू देत, त्याच्याऐवजी काय करायचं ते सुद्धा सांगते. तर मी एका साईडला आहे ना, आमच्या दोघींचं बोलणं चालूच होतं, तर एका साईडला बघा सगळं हे पीठ मिक्स डाळीचं जे पीठ होतं ना ते चांगलं असं चाळून घेतलं. आता जर तुमच्याकडं तुम्हाला जर बेसन घालावं असं वाटत असेल यामध्ये तर एखाद दुसरा चमचा बेसन घातलं ना तरीसुद्धा चालू शकतं, पण बेसन न घालता सुद्धा आहे ना याला बाइंडिंग खूप चांगली आली. आता इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर असा लसूण घेतला, भरपूर हिरव्या मिरच्या घेतल्या आणि आलंसुद्धा भरपूर असं घातलं, कारण ही वडी जी बनवायची होती ना ती थोडीशी झणझणीत आणि चटपटीत अशी बनवायची होती, म्हणून सगळ्या वस्तू भरपूर अशा घातलेल्या आहेत. आणि मुठभर अशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे यामध्ये. तर चिंचगुळाचं पाणी नव्हतं आणि मग मी काय केलं यामध्ये आहे ना थोडंसं आहे ना चिंच, आपल्या ज्या साठवणीच्या चिंचा असतात ना त्या घेतलेल्या आहेत आणि लिंबापेक्षा थोडासा छोट्या आकाराचा आहे ना गुळाचा खडा घातलेला आहे. इथं साखरसुद्धा घालू शकता. तर इथं बघा 2 चमचे अख्खे धणे आहेत ना ते घेतलेले आहेत आणि 2 चमचे मी घातलेले जिरं. तर जिऱ्याची पावडर असेल ना ती सुद्धा घालू शकता, असं काही नाही की जिरंच घातलं पाहिजे. हळद थोडीशी घालून घेतलेली रंगासाठी आणि हिंग घातले. हिंगामुळे ना ही मिक्स डाळींची वडी आहे पचायला सुद्धा हलकी पडते. आता हे पाणी न घालता चांगलं असं बारीकसर वाटून घेतलं आणि जे चाळलेलं पीठ होतं त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि 1 चमचा आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलं. 2 चमचे इथं मी घातले पांढरे तीळ. पांढरे तीळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला वडीमध्ये जर आवडत असेल ना तर घाला. मी या अगोदर कधी आहे ना वडीमध्ये पांढरे तीळ घालत नव्हते, पण ही पूर्णपणे रेसिपी जी आहे ना सासूबाईंची, त्यांनी घाल म्हटलं की घालायचं, पुढं काय प्रश्नच विचारायचा नसतो. तर मी सुद्धा आहे ना 2 चमचे इथं पांढरे तीळ घालून घेतलं आणि जे सगळे मसाले, सुके मसाले आणि ओले मसाले जे होते चांगले मिक्स करून घेतले. तर इथं मिक्स करत असताना बघा पाणी थोडंसं कमी जास्त लागू शकतं. जर आपलं बेसन असेल ना तर पाणी थोडंसं कमी लागतं. आता हे मिक्स डाळी होत्या म्हणून याला पाणी थोडंसं जास्त लागलं मला. तर पाण्याचं प्रमाण जर सांगायचं झालं ना तर 2 ते 3 वाट्या आहे ना बरोबर याला पाणी लागलं बघा. आणि पिठाला आहे ना रंगसुद्धा खूप भारी आलाय. तर हे पीठ लावण्याची जी पद्धत आहे ना ती सुद्धा त्यांची वेगळी होती आणि मला त्यांनी सांगितलं की रोल कर. तर मला रोल करायचं म्हटलं ना तर प्रत्येक वेळेला टेन्शन येतं, कारण माझा रोल आहे ना वडीचा तो तेलामध्ये घातल्यानंतर थोडासा सुटायला सुरुवात होती. तर आज मी त्यांना म्हटलं की रोल न करता थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण वडी बनवूया. तर म्हटलं ठीक आहे बनव, तुझ्या ह्यानी बनव. तर म्हटलं बरं. तर इथं बघा मी एक काय केलं, एकावर एक सगळी पानं अशी मोठी मोठी पानं जी होती ना ती खालच्या साईडला ठेवली आणि जी छोटी छोटी होती ना ती मधल्या साईडला ठेवली. तर मोठी पानं खाली ठेवल्यामुळं काय होतं ना, जी वडी आहे ना ती शिजताना सुद्धा आहे ना किंवा कट केल्यानंतर सुद्धा आहेत ना याचे तुकडे वगैरे पडत नाहीत, म्हणून मोठी पानं शक्यतो वरती खालच्या साईडला ठेवायची. आणि आमच्या सासूबाई म्हणतात बरं का की व्हिडिओ नुसते तुझे बघतात, कोण लाईक वगैरे करते का नाही, तर त्यांच्यासाठी आहे ना माझ्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा बरं का. आणि हा व्हिडिओ तुम्ही सासू सुनांचा आहे ना जास्तीत जास्त शेअर करा. तर इथं की नाही सगळ्या पानांना आहे ना बेसन चांगलं लावून घेतलं आणि या 20-25 पानं होती, तर एकाच वेळेला आहे ना मी दोन्ही रोल काय शिजत ठेवणार नाही आहे. तर पहिल्या वेळेला ना एक रोल पहिल्यांदा शिजत पानांचं जी वडी आहे ना ती शिजवून घेणार आहे. तर शिजवण्यासाठी जे आपलं स्टीमर असतं ना ते घेतलेलं, तुमच्याकडं जर चाळण असेल ना तर चाळण घेतली तरीसुद्धा चालेल. याला आहे ना हलकंसं तेल लावून घेतलं, कारण इथं डायरेक्ट आपण पानं शिजवून घेणार होतो म्हणून थोडंसं तेल लावलं आणि त्याच्यामुळे आहे ना पानंसुद्धा चिकटली जाणार नाहीत खाली. तर डायरेक्ट बघा मी इथं चॉपरवरती ही पानं भरून घेतली. तर माझ्याकडं मोठ्याच्या मोठं असं हे चॉपरच होतं, तर त्यांनी ह्यामध्ये सुद्धा आहे ना बघा चूक काढली की आम्ही चॉपर वगैरे असलं काही वापरत नव्हतो, आम्ही डायरेक्ट आपलं पोळपाट घ्यायचो किंवा परात जी असती ना ती उलटी करायची आणि त्याच्यावर आम्ही पानं भरायचो. आजकालच्या पोरींचं काय वेगळंच असतं. तरीसुद्धा आहे ना म्हणतात की नाही सासू बोलायला लागली की तोंड आपलं बंद करायचं असतं, तर असंच काहीतरी आमचं सुद्धा असतंच बघा. तर इथं की नाही सगळ्या एका साईडला पाणी ठेवलं होतं मी गरम करायला आणि त्याच्यावर आहे ना ही चांगली आहे ना पानं वाफवून घेतली आणि बघू शकताय अजिबात खाली चिकटलं नाहीये, मस्त असं हे पान तयार झालेलं आहे. आणि ज्यावेळेस मी ही पानं भरत होती की नाही तर त्या त्या अक्षरशः आश्चर्यचकित पडल्या की पानं नक्की भरतीये कशी आणि शिजवणार कशी आणि ह्याच्या वड्या बनवणार कशा, कारण सासू बघायला लागली ना एका साईडला की आपल्यालाच कळत नाही की आपण नक्की काय करतोय ते. तर माझंसुद्धा आहे ना बऱ्याच वेळेला असं होतं. तर ज्या वेळेला आहे ना मी या वड्या कट केल्या आणि कट केल्यानंतर त्यासुद्धा बघतच राहिल्या की माझ्या पद्धतीपेक्षा तुझी पद्धत मला खूप जास्त आवडली, कारण यामध्ये रोल करायची गरज नाही आहे आणि शिवाय तळत बसताना सुद्धा आहे ना रोल तुटेल का याची सुद्धा भीती नाही आहे. तर इथं बघा चांगला रोल आहे ना, ह्या पानं जी होती चांगली शिजवून घेतली होती आणि मस्त आहे ना असे कट करायला आले. तर इथं आहे ना मी स्क्वेअरमध्ये असे हे कट करून घेतले आणि बघू शकता याला जे पदर आहेत ना ते सुद्धा छान असे दिसत आहेत. तर हलकं तेल गरम करून घेतलं आणि तेल चांगलं कडकडीत गरम असेल की नाही की या वड्यांना आहे ना पदरसुद्धा चांगले सुटतात. तर एक वडी आहे ना तुम्हाला थोडीशी झूम करून दाखवते, म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्ट दिसेल आणि कळलं सुद्धा. तुम्ही या अगोदर आहे ना ही रेसिपी कधी ट्राय केली नसेल ना नक्की ट्राय करून बघा. आणि तुमचे सुद्धा आहेत ना रोल करत असताना आहे ना तेलामध्ये जर पदर सुटण्याची भीती वाटत असेल ना तर या पद्धतीनं तुम्ही जेव्हा बनवाल ना तर तुम्ही पहिली पद्धत आहे ना ती विसरूनच जाल, इतकी भारी आणि झटपट होणारी ही पद्धत आहे. तर त्यांच्या जेव्हा मैत्रिणी आल्या होत्या पितृ पंधरावड्यामध्ये आणि त्यांना ही वडी मी खायला दिली. तर त्या म्हटल्या ही नक्की बनवली आहे कशी, कट कशी केली आहे, त्यांनासुद्धा कळलं नाही. तर मी तर त्यांना सांगितलं की व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल की ही वडी नक्की बनवली आहे कशी. ती इतकी झटकीपट तयार होते आणि तळायलासुद्धा अजिबात वेळ लागत नाही. शिवाय ना यामध्ये तेलसुद्धा शिल्लक राहत नाही. अगदी कोरडी कोरडी मस्त खमंग ही वडी तयार होते. तुम्ही या अगोदर जर आहे ना ट्राय केली नसेल ना, नक्की ट्राय करून बघा. आणि आहे ना चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर ही तर की नाही एक वडी अजून तळलेली जी होती का नाही ती तुम्हाला झूम करून दाखवते की याला पदर कसे छान सुटलेले आहेत. शिवाय तर माझ्या घरातल्यांना ना सगळ्यांना ही वडी इतकी आवडली की इथून पुढे त्यांनी मला सांगितलं की रोल वगैरे करत बसायची अजिबात गरज नाहीये, मस्त खमंग आणि कुरकुरीत झाली आहे बरं का ही वडी. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा.